राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या कारवाईवर Congress बॅकफूटवर गेलाय का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारवाईऐवजी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Vidhan Parishad निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या सात आमदारांवर विधानसभा निवडणुकीपर्यंत कारवाई नाही अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर कारवाई होणार नाहीये अशी माहिती आहे. कारवाई प्रकरणी Congress आता बॅकफूटवर आली आहे का हा प्रश्न यामुळे आता उपस्थित झालेला आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण बघतोय मोठ्या घडामोडी Vidhan Parishad निवडणुकीनंतर घडलेल्या होत्या, कारवाई होणारच असं म्हटलं जात होतं, मात्र आता Congress बॅकफूटवर दिसतीये. सविस्तर अपडेट या संदर्भात.
आपण बघतो की Vidhan Parishad निवडणुकीमध्ये सात आमदारांनी Congress च्या क्रॉस वोटिंग केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांच्याकडून कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी Nana Patole यांच्याकडून केली जात होती. पण कुठेतरी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांना तिकीट न देता त्यांच्यावरती कारवाई केली जावी अशा पद्धतीची सुद्धा भूमिका काही नेत्यांनी घेतली होती. त्या पार्श्वभूमीवरती Congress पक्ष जो आहे तो आता बॅकफुटवर आलेला पाहायला मिळत आहे आणि ही कारवाई जी आहे ती विधानसभा निवडणुकीपर्यंत तूर्तास टळलेली आहे आणि कदाचित जे आमदार आयडेंटिफाय झालेले आहेत त्यांना विधानसभा जे उमेदवारी आहे त्याचं तिकीट नाकारलं जाण्याची शक्यता आहे.
निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.